तो एक विषय. आणि दुसरी गोष्ट मी काय म्हणतो, कर्मचाऱ्यांना जे ड्रेस कंपल्सरी आहे की नाही आहे एस टीच्या?
युनिफॉर्म आहे, युनिफॉर्म घातलाच पाहिजे.
कंपल्सरी आहे. मग तुमचा तो पुनाळेकर कधीच ड्रेसमध्ये नसतो.
नाही दिले ताकीद दिले.
आता पण आहे, आता मी बघितलं तो बाहेर पडताना ताकीद देऊन तुमचं ऐकत नाही का तो?
अच्छा, आम्ही सांगितलं, ऐकेल ऐकेल ऐकणार नाही.
आणि तो पुढे लावतो नंबर, फिरत असतो आणि मग कस्टमरने येऊन किंवा प्रवाशाने त्याला फोन करायचा, मग तो जाऊन तिकीट देणार, असा विषय असतो का?
हम्म. ते कसं असं कधी एक माणूस एक, एक माणूस दिला ना आपण एकदा कधी एक
हे शेवटचं, मी त्याला मारणार एस टी स्टँडवर. काय परत जर मला तो युनिफॉर्म मला माहिती नाही, युनिफॉर्ममध्ये नसला तर मी त्याला ठोकणार, पुनाळेकरला. हा मी सांगून जातोय, परत सांगणार नाही. आणि तुमच्याकडे मग कोणतीही केस माझ्या कार्यकर्त्यावर होता का म्हणे, उद्यापासून जर मला तो ड्रेसमध्ये नाही दिसला तर उद्याच त्याला उद्याच ठोकणार, उद्याच्या उद्या ठोकणार आणि भर एस टी स्टँडवर येऊन ठोकणार.
सांगतो
मग तुम्ही कोणतीही कंप्लेंट करायची नाही. उद्यापासून मला तो ड्रेसमध्ये पाहिजे. आणि तो नंबर लावून फिरतो नाही सगळीकडे. आता जाऊन बघा, त्याने आपला नंबर लावलाय. मग ते येणार प्रवाशांनी फोन करणार, हा मग साहेब कसं येऊन तिथं तिकीट देणार, तिथं बसला पाहिजे उद्यापासून जाग्यावर.
करतो व्यवस्थित.
तर मी उद्यापासून माणसं पाठवणार माझी तिकीट काढायला, हा बसतो की नाही ती बघायला. आणि उद्या येताना मी पन्नास लोक घेऊन येणार ना, उद्या जर मला नाही दिसलं तर. तो कोणत्याही एस टीचं आम्हाला कळत नाही. तो आता तिकडनं ह्याच्याकडे उभा आहे त्या कॉर्नरला, आज ड्युटीवर आहे ना तो,
नाही करता वेळ.
त्याला बोलवा, त्याला समज द्या. दुपारी आता घरी जेवायला जाणार, दुपारपासून ड्रेसमध्ये पाहिजे. आता त्याला घरी पाठवा. मी दुपार वाजले किती आता, मी दोन वाजता बघायला येणार त्याने ड्रेस घातला की नाही. तो साडे अकरा झाले.